ओम नमो ओंकारेश्वर देवताय नम ओम नमा शिवाय अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त मंडळी आज तुम्हाला मी एक प्रयोग सांगणार आहे आणि तुमच्यावर तो प्रयोग करणार आहे तुम्ही माझ्यापासून कितीही दूर असाल जगाच्या पाठीवर असाल हम्म आता बाहेरल्या देशातले सुद्धा काही मंडळी मला जोडलेले आहेत त्यांना पण बोलतोय तुम्ही माझ्यापासून खूप दूर आहात पण आज मी इथे मंदिरात बसून इथे मंदिरात बसून मी तुमच्यावर हा एक प्रयोग करणार आहे हा ज्याचा विश्वास आहे ज्याचा का माझ्यावर पूर्ण विश्वास आहे आशानीच हा आजचा व्हिडिओ पाहायचा आणि मी सांगल तेच करायचं ओम तर प्रयोग का करायचा हा तोडगा का करायचा आहे मला इथे बसून तुमच्या पर्यंत का तोडगा करायचा आहे मला तर मंडळी निराशे स्वाहा खूप ओम ओम स्वाहा आणि हा प्रयोग जे आहे तो निराशवादी तुमची मंडळींसाठी आहे स्वाहा ओम समाधान वाटत नाही त्यांना आह ओ कशाच ओम स्वाह खूप निराशा आली त्यांना ओम स्वाह आशांसाठी आहे हा ओम स्वाह आणि आशाच मंडळींना फक्त पाहायचं इतरांनी पाहू नका स्वाहा ओम स्वाह ज्यांना गरज नाही त्यांनी अजिबात पाहू नका ओम तर मी हा प्रयोग काय करतोय ते मी सांगणार ओम स्वाह फक्त तुम्ही ओम स्वाहा शांत स्वाहा चित्त देऊन ऐका जरा ओम स्वाह मन एकाग्रता करा आणि हा जो समजा कार्यक्रम स्वाहा तुम्ही शक्यतो निवांत ओम जिथे का तुम्हाला कुणाचा त्रास होत नाही आवाजाचा ह्रास होत नाही अशा रूम मध्ये एकांत मध्ये बसा ओम तुम्ही एकांत मध्ये समजा बसा व्यवस्थित मांडी घालून बसा ओम स्वाहा ओम स्वाह ज्यांना शक्य नसेल मांडी घालून तर तुम्ही आराम करा पूर्ण शरीर खुल सोडा ओम एकदम खुलं ओम स्वाह ओ पणा नको ओम बसला असं बसा ओम स्वाह ओम स्वाह आणि ओम स्वाह ओ डोळे झाका ओम स्वाह प्रथम तुम्ही डोळे झाका ओम स्वाह मी इथून प्रयोग करायला चालू करतोय मी ओम स्वाह करण ओम स्वाज मी ओम स्वाह एक ओम जप केलेला आहे स्वाहा मंत्र केलेला आहे ओम स्वाह ओंकारेश्वरचा मंत्र केलेला आहे ओम स्वाहा म्हणजे ओंकारेश्वरची शक्ती ओम स्वाहा जी आहे स्वाहा ते तुमच्या पर्यंत पोहोचणार आहे त्याचा अनुभव तुम्ही नंतर सांगायचा मला ओम स्वाहा आणि ओम स्वाहा दत्त गुरु पण स्वाहा शक्ती स्वाहा जी दोन्ही दैवी शक्ती आहे ओम त्या तुमच्या पर्यंत मी ओम तुमच्या शरीरामध्ये सोडतोय लक्षात ओम स्वाहा तेही इथे बसून ओम फक्त तुम्ही ईश्वर ठेवा स्वाहा ओम स्वाहा तर तुम्ही समजतो की तुम्ही आता ओम स्वाहा आराम करता ओम स्वाहा अथवा बसल्या स्वाह तुमचे बस मनातले पूर्ण विचार बंद झाले इकडे तिकडे मनात आपलेही विचार येत नाही तुम्ही फक्त स्वा हा कार्यक्रम ऐकत आहात ओम तुम्ही डोळे झाकलेले ओम आणि स्वाहा डोळे झाकल्यानंतर तुम्ही तुमचा श्वास एका लयी मध्ये घेता स्वाहा लय मध्ये कसं स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा घेणे स्वा आणि सोडणे त्या मध्ये घ्यायचा सोडायचा घ्यायचा सोडायचा एवढंच काम करायचं स्वाहा आणि मी जसं सांगतोय तसं ऐकायचं ओम स्वाहा मी जे सांगतोय ते तुम्ही ऐकायचं आणि तुम्ही श्वास घेत आहात घेतात सोडतात घेतात सोडतात ही चालू आहे तुमची प्रक्रिया ओम तुम्ही आता डोळे झाकलेले आहेत स्वाहा तुम्ही डोळे झाकलेले येतात स्वाहा ओ आणि श्वास घेतात सोडतात घेतात सोडतात स्वाह चालू आहे तुमचं हे प्रक्रिया बंद करायचं मी जोपर्यंत बोलतोय तोपर्यंत तुमची ही प्रक्रिया बंद करायची नाही ओंकारेश्वरची आणि दत्त गुरु महाराजांची दैवी शक्ती जी प्रभावी शक्ती आहे मी ते तुमच्या पर्यंत तु स्वाहा मी तुमच्या पर्यंत लक्षात ठेवा ओम स्वाह ही जी शक्ती आहे ती तुमच्या दोन्ही भोव्याच्या जे वरी कपाळ आहे त्याच्यावर ओम म्हणजे मी जिथे कुंकू लावलेले ओम त्या कुंकाच्या ठिकाणी तुमच्या तुमच्या कपाळावर मध्यंतरी मध्य भागात ओम दोन्ही शक्तीने ओंकारेश्वरच्या शक्तीने आणि दत्त गुरु महाराजांच्या शक्तीने प्रवेश केला आहे स्वाह ओम स्वा तुमच्या ओम स्वाह ओम कपाळावर ओम स्वाह प्रवेश केला आहे दोन्ही शक्तीने आणि ती दैवी शक्ती ती दैवी शक्ती ओम स्वाह हळू हळू स्वाह तुमच्या स्वाह पूर्ण शरीरभर पसरत आहे स्वाह ओम तुमच्या मेंदू मध्ये गेले आहे डोक्यात गेले आहे आणि ती शक्ती ओम स्वा हळू हळू स्वाहा हळू ओम स्वाहा थोडी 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 पूर्ण पूर्ण तुमच्या स्वाहा त्याच्यामध्ये आलीम गळ्यामध्ये आलीम स्वाह स्वा आता थोडी थोडी खाली हृदयामध्ये स्वाह आहे स्वाह आणि ओम स्वाह दोन्ही खांद्या तिने प्रवेश केला आहे ओम स्वाह दोन्ही खांद्याकडे ओम स्वाह आणि ती शक्ती एकदम स्वा संत गतीने स्वाहू हळू हळूहळू ती शक्ती इकडे दंडामध्ये आलेले आहे दोन्ही त्या प्रवेश केलेला आहे ओम स्वाह आता थोडी खाली सरकलेली आहे ओम स्वाह आता कोपरा मध्ये येत आहे ओम स्वाह तिने कोपराच्या पुढे प्रवेश केला आहे ओम थोडी थोडी सरकत आहे थोडी थोडी सरकत आहे ओम जवळजवळ मनगाटापर्यंत तुमच्या स्वाह तुमच्या मनगाटापर्यंत त्या शक्तीने प्रवेश केला आहे स्वाहा त्यानंतर पुढे तळहाता तिने प्रवेश केला आहे हळूहळू तुमच्या मधलं बोट आहे त्या बोटापर्यंत पोहोचले आहे ओम स्वाहा आणि दुसरी शक्ती तशीच शक्ती स्वाहा खाली ओम तुमच्या हृदयातून खाली उतरत आहे पोटा स्वाह पोटामध्ये गेलेले आहे ओम स्वाह तिथून दोन्ही बाजू अशा दोन वळलेल्या आहेत ओम स्वाह कमरेमध्ये त्या शक्तीने प्रवेश केला आहे ओम स्वा हळूहळू स्वाहाली उतरत आहे स्वाह ओम स्वाह ओम हळू ओम मध्ये आलेले आहे स्वाह त्यानंतर थोडी दुर्ग्याच्या जवळ आलेले आहे स्वाह आलेले आहे स्वाह तिने हळूहळू स्वाह पिंड्यामध्ये प्रवेश केलेला आहे ओम स्वाह आता ओम स्वाह गोट्यामध्ये आलेले आहे ओ तळ पायात शिरलेले आहे स्वाह आणि आह ओम तुमच्या अंगठ्यामध्ये स्थिर झालेले आहे ओम स्वा ही दैवी शक्ती जे काम स्वाहा आणि दत्तगुरु महाराजांची शक्ती आहे तुमच्या शरीर वर पसरलेली आहे स्वाहा ओम आता तुम्हाला ओम स्वाह तुम्हाला हवते ओम स्वाह मिळणार आहे ओम स्वाह तुम्ही स्वाह निराशवादी आहात ते आता तुमची निराशा पूर्ण दूर होते ओम स्वाह ओम स्वाह तुमची निराशा आता पूर्ण दूर होते ओम स्वाह हळूहळू निघून चाललेली आहे तुमच्या मनामध्ये तुमच्या मनामध्ये जी नकारात्मक ऊर्जा आहे ती बाहेर पडत आहे कारण दत्तगुरु महाराजांची आणि ओंकाराची शक्ती तिथे असल्यामुळे तुमच्यातील दूषित ऊर्जा जी बाधित ऊर्जा आहे भूत बाधेची ऊर्जा आहे कर्णी धरणीची जी ऊर्जा आहे ती शक्ती आहे ती बाहेर पडायला लागली आहे कारण आता तुमच्या शरीरामध्ये चांगल्या शक्तीने प्रवेश केलेला आहे जी का दैवी शक्ती आहे शक्ती आहे दत्तगुरु महाराजांची शक्ती आहे स्वा शरीरामध्ये प्रवेश केल्यामुळे स्वाह ते दुसऱ्या जी नकारात्मक आहेत स्वाह भूतबेच्या ज्या आहेत ऊर्जा त्या पूर्ण निघून जात आहेत ओम स्वाह पूर्ण आता तुमचं शरीर एकदम फ्रेश ओम एकदम फ्रेश ओम जे शरीरातील वेदना होत्या जे काय वेदना होत्या त्या दूर होत आहे तुमचं जड झालेलं शरीर ते आता एकदम हलक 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 हवेत हवे तरंगल्या वाटतय ओम स्वा एकदम शरीर प्रसन्न झालाय ओम तुमच्या पूर्ण रक्तवाहिना सुरळीतपणे काम करू लागले आहे स्वाह तुमच्या शरीरात आता जे का रोग काही होते ते त्या हळूहळू बाहेर पडत आहेत ओम स्वाह पूर्ण ओम स्वाह तुमच्या शरीरातील रोग आता बाहेर हळूहळू पडत ओम स्वाह ओम तुमच्या शरीरात आता दूषित असो काहीही राहिलेलं नाही स्वाह काही राहिले ओम स्वाह मन तुमचं प्रसन्न झालं आहे आनंदी झाला आहे खूप तुम्हाला बर वाटत आहे खूप आनंद वाटत आहे स्वाह खूप आता आनंद वाटत आहे ओम स्वाह तुमची निराशा आता दूर होत आहे ओम दूर होत आहे ओम स्वाह पूर्ण दूर होत आहे ओम स्वाह तुमची निराशा दूर होत आहे तुम्ही आता एक आनंदी आनंदी जीवन जगणार आहात ओम स्वाह तुम्ही आता आनंदी जीवन जगणार आहात स्वाह तुम्हाला कशाचही दुःख राहणार स्वाह तुम्हाला कशाचही दुःख राहणार नाही ओम तुमच्या शरीरामध्ये कारण तुमच्या शरीरामध्ये ओंकारेश्वर आणि यांनी प्रवेश केलेला आहे स्वाह ओम स्वाह तुम्हाला कुठलीही बाधा स्वाहा होणार नाही स्वाहा जे झालेली होती ती पूर्ण आता दूर झालेली आहे ओम पूर्ण दूर झालेली आहे स्वाह तुम्ही प्रसन्न झाला स्वाहा तुम्ही आनंदी झाला ओ तुम्ही आनंदी झाला स्वाहा खूप तुम्हाला बर वाटायला बरं वाटतंय खूप छान वाटतंय आनंद वाह आनंद वाह ओम स्वाह खूप आनंद स्वाह कारण स्वाह मंत्राद्वारे ओम स्वाह पर्यंत स्वाह मंत्राद्वारे तुमच्या पर्यंत दैवी शक्ती पाठवल्या होत्या त्यांनी तुमच्या शरीरामध्ये प्रवेश केला असल्याने मनातील विचार हे नष्ट झालेले आहेत स्वाह तुम्ही नव्यानं जीवन जगणार आहात चांगल्या प्रकारे जगणार आहात खूप आनंद वाटणार आहे तुम्हाला जीवनात प्रभावशाली जीवन होणार आहे तो स्वाह तुम्हाला कुणी दुखवणार नाही ओम स्वाहा काही ओम तुमच्या मध्ये आता दैवी शक्तीने प्रवेश केलेला स्वाह ओम आनंदी जीवन जगणार आनंदी जीवन जगणार ओम स्वाहा निराशा तुमची पूर्ण निघून गेलेली ओम स्वाहा कारण ओम ओंकारेश्वरची शक्ती आणि दत्तगुरु महाराजांची शक्ती एकत्रपणे मध्ये काम आहे

अवधूतचिन्ताशिदेव स्वाह ओ स्वाह ओ स्वाह शास्त स्वाहा स्वाह ओरा ओम रस्वाह ओसम स्वाह ओ स्वाह ओ स्वाह स्वाहा स्वाह ओम स्वाहा ओम स्वाह ओम स्वाहा ओम स्वाह ॐ स्वाह स्वाह ॐ स्वाहा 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 स्वाह स्वाह ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाह स्वाह ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ॐ स्वाहा ं स्वाह ं स्वाह ॐ स्वाहा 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 ॐ स्वाह ं स्वाहा ॐ स्वाह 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 ॐ स्वाहा ॐ स्वाह स्वाह ॐ स्वाह ॐ स्वाह स्वाह ॐ स्वाह ॐ स्वाहा ॐ स्वाह ॐ स्वाह स्वाह ॐ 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 स्वाहा ॐ स्वाह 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 ॐ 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 स्वाहा ॐ स्वाह ॐ स्वाह ॐ स्वाह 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 ॐ स्वाहा ं स्वाह ॐ स्वाहा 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 ॐ स्वाह ॐ स्वाहा ॐ स्वाह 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 ॐ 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 स्वाहा ॐ स्वाह ॐ स्वाह ॐ स्वाह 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 ॐ स्वाहा ं स्वाह ॐ स्वाहा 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 ॐ स्वाह ॐ स्वाहा ॐ स्वाह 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 ॐ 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 स्वाहा ॐ स्वाह ॐ स्वाह ॐ स्वाह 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 ॐ स्वाहा ं स्वाह ॐ स्वाहा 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 ॐ स्वाह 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 ॐ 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 स्वाहा ॐ स्वाह ॐ स्वाह ॐ स्वाह ॐ स्वाह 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 ॐ स्वाह ॐ स्वाहा ं स्वाह ॐ स्वाहा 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 ॐ स्वाह ॐ स्वाहा ॐ स्वाह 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 ॐ स्वाहा ॐ स्वाह स्वाह ॐ स्वाह ॐ स्वाह स्वाह ॐ स्वाह ॐ स्वाह ॐ स्वाहा ं स्वाह ॐ स्वाहा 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 ॐ स्वाह स्वाह ॐ स्वाहा ॐ स्वाह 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 ॐ स्वाहा ॐ स्वाह स्वाह ॐ स्वाह ॐ स्वाह स्वाह ॐ स्वाह ॐ स्वाह ॐ स्वाहा ं स्वाह ॐ स्वाहा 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 ॐ स्वाह ॐ स्वाहा ॐ स्वाह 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 ॐ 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 स्वाह ॐ